काही सांगत असेल, कुणाचं काही ऐकायचं नाही. प्रत्येक नागरिकांनी, मतदारांनी या तिन्ही उमेदवारांना मतदान करायचं, कारण पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी, आपल्या सगळ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, या शहराचा विकास करण्यासाठी आपण यांना मतदान करणं खूप गरजेचं आहे. कारण आपण बघतोय आज पंढरपूर शहरामध्ये फिरताना अनेक लोकांना धुळीची ॲलर्जी झाली, घसा बसलाय, सर्दी खोकला तर कायमचा होतोय. कारण आपण घरातनं बाहेर पडलो की सगळ्या पंढरपुरात धूळ आहे, सगळ्या पंढरपुरात धूळ आहे. त्यामुळं अजून या ठिकाणी अनेक समस्यांपासून आपल्याला वंचित राहावं लागतंय. गोरगरीब लोकांना रेशनचं धान्य मिळत नाही, त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये आपली कामं होत नाहीत, त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या तिथले अधिकारी आपल्याला वागणूक देत नाहीत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही जर अख्ख्या पंढरपूरमध्ये गल्ली बोळात आता सध्या कुठेही जाऊन विचार विचारलं बाबा मतदान कुणाला करणार आहे, तर प्रत्येक माणूस सांगते की आम्ही रिक्षाला करणार आहे, भारत नाना भालकेंना करणार आहे, त्यांच्या विचारांना करणार आहे. अशा पद्धतीची पंढरपूरच्या प्रत्येक गल्ली बोळामध्ये चर्चा आहे. आणि त्यामुळं या आपला तर पॅनलचा विजय झालेलाच आहे. आदरणीय प्रणित ताई तर शंभर टक्के या ठिकाणी नगराध्यक्ष झालेत. आपले दोन्ही उमेदवार या ठिकाणी प्रचंड मताने निवडून येणार आहे त्याची मला खात्री आहे. परंतु गाफील न राहता आपल्याकडे आता वेळ खूप कमी आहे. आजचा दिवस तर गेला, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस, चारच दिवस प्रचाराचे राहिलेले आहेत. माझी सगळ्या माझ्या माता भगिनींना, तरुण मित्रांना, वडीलधारी मंडळींना माझी विनंती आहे की आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळं आपले आपले पाहुणे रावळे, मित्र, नाती गोती, संबंधित लोक सगळ्यांनी सगळ्यांना तुम्ही या ठिकाणी सांगून जास्तीत जास्त बहुसंख्येने आपले उमेदवार कसे निवडून येतील याची सर्वांनी काळजी घ्यावी.